सस्नेह नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आपल्या सर्वांना कळवण्यात येते की येत्या पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसला रात्री ठीक आठ वाजता नवयान महाजलसा या कार्यक्रमाचं सुंदर सादरीकरण विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं युगंधराला स्वरांजली विशेष कार्यक्रमाच्या पर्वावर केले आहे. सादर करते शाहीर शीतल साठे व शाहीर सचिनजी माळी. शुक्रवार दिनांक पाच डिसेंबर रात्री ठीक आठ वाजता यायला विसरू नका. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री किसनजी कथोरे साहेब, आमदार मुरबाड विधानसभा, आणि समवेत अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार सुंदर कार्यक्रम. देऊयात आदरांजली महामानवाला. कार्यक्रमाचे आयोजक अण्णा साळवे, जिल्हाध्यक्ष अन्याय अत्याचार निर्मूलन समिती, तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा, विशेष सहकार्य मित्र परिवार. जय शिवराय, जय भीम.
जय भीम. मी शाहीर शीतल साठे. येणाऱ्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वरांजली अर्पण करण्यासाठी युगंधराला स्वरांजली हा कार्यक्रम घेऊन नवयान महाजलशाची टीम येत आहे मुरबाड येथे. ठीक पाच डिसेंबर रात्री आठ वाजता नगरपंचालयात नगरपंचायत कार्यालयासमोर, मेन रोड, बाजारपेठ, मुरबाड. कार्यक्रमाचे आयोजक आहेत अण्णा साळवे. मी सगळ्यांना आवाहन करते की मोठ्या संख्येनं आपण या स्वरांजलीच्या कार्यक्रमाला, बाबासाहेबांना अभिवादन करायला आपण या कार्यक्रमात भेटूयात. आम्ही आमची टीम घेऊन येत आहोत. मी येत आहे, तुम्ही या, भेटूयात मुरबाडला.
सर्वांना जय भीम. मी शाहीर सचिन माळी आपल्याला आवाहन करतो की येत्या पाच डिसेंबरला आपण मुरबाड येथे स्वरांजली युगंधराला हा कार्यक्रम घेऊन येत आहोत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त हा कार्यक्रम होतो आहे. अण्णा साळवे हे या कार्यक्रमाचे आयोजक आहेत आणि मुरबाड येथे नगरपंचायत कार्यालयासमोर संध्याकाळी ठीक आठ वाजता हा कार्यक्रम होणार आहे आणि हा शाहिरी जलशाचा कार्यक्रम, नवयान महाजलशाचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी बुद्ध भीमगीतांचा हा कार्यक्रम असेल. फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे आणि सर्व महामानवांना शाहिरीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी अभिवादन करणार आहोत आणि खास करून आपल्या महामानवाला आपण त्या ठिकाणी अभिवादन देणार आहोत. हा शाहिरी कार्यक्रम ऐकण्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहा हीच या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. सर्वांना जय भीम आणि भेटूया पाच डिसेंबरला संध्याकाळी रात्री आठ वाजता.
वा वा. या देशातल्या नव्हे या जगातल्या सर्व कष्टकऱ्यांच्या वतीनं, सर्व दलितांच्या, श्रमिकांच्या, राबणाऱ्यांच्या, वंचितांच्या वतीनं, सर्व बहुजनांच्या वतीनं बाबासाहेबांना म्हणजे माझ्या भीमरावाला हा गण आम्ही अर्पण करतोय. भीमराया वंदाया कवन शाहिरी, भीमराया वंदाया कवन शाहिरी, भीमराया वंदाया कवन शाहिरी, कवन शाहिरी भीमा कवन शाहिरी, कवन शाहिरी भीमा कवन शाहिरी, भीमराया वंदाया कवन शाहिरी, भीमराया वंदाया कवन शाहिरी, भीमराया. उद्धार करता तू रे अमुचा, उद्धार करता तू रे आमचा, भारत भूषण दीन जनांचा, दीन जनांचा, भारत दीन जन. तूच प्रज्ञा तूच प्रेरणा, तूच प्रज्ञा तूच प्रेरणा, प्रतीक क्रांतीवीरांचा. भीमराया वंदाया कवन शाहिरी, भीमराया वंदाया कवन शाहिरी, भीमराया. ए भारत रत्ना विश्वरत्ना भीमराया, ओ भारत रत्ना विश्वरत्ना भीमराया, अन घटनेच्या शिल्पकारान करीतो वंदना भीमा तुला, वंदना भीमा तुला, वंदना भीमा तुला. हे रामजीच्या लेकरा, हे रामजीच्या लेकरान करीतो वंदना भीमा तुला, वंदना भीमा तुला, हे वंदना भीमा तुला. हे रमाईच्या अन रमाईच्या, हे रमाईच्या वासरा, हे रमाईच्या वासरान करीतो वंदना भीमा तुला, वंदना भीमा तुला, हे वंदना वंदना भीमा तुला, वंदना भीमा तुला, वंदना भीमा तुला.